नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या भटकंतीच्या विश्वात. आपण निघालोय पुण्याहून उत्तराखंडला. आपलं पहिलं शहर असणारे हरिद्वार. हरींच्या नगरीत जाऊन आम्ही ऋषिकेशच्या घाटावर स्थिरावणार आहोत. मात्र तिथे पोहोचण्याचा प्रवास हा उतार चढावांनी भरलेला आहे. मित्रांनो, ऍक्च्युली आमच्या टायरची हवा कमी झाली आहे आणि या सकाळ, दुपार, संध्याकाळमध्ये नेमकं काय काय घडलंय आणि टाटा Nexon बरोबर जो हा प्रवास केलाय तो किती सोपा आणि किती अवघड आहे हे सांगणारा हा व्हिडिओ. अजिबात टाटा नेक्सॉनचं इथं प्रमोशन होत नाहीये. हा प्युअरली सेल्फ स्पॉन्सर्ड आणि सेल्फ प्रमोटेड व्लॉग असणार आहे आणि तो कमाल झालाय. आणि पुण्याहून उत्तराखंडला जाणारे आणि कारने जाणारे खूप कमी लोक असतात, त्यामुळे खूप ॲडव्हेंचर आम्ही फील केलंय, खूप ॲडव्हेंचरस गोष्टी झाल्यात आणि कसे मुक्काम घेत आम्ही हा प्रवास सोपा केलाय ते सांगणारा हा ब्लॉग असणार आहे. So let's get started.
बस का?
आता जाते सर, जाते सर, सर बस. ए थांब, ए थांब. जोरात दाबून नाही एकदा बघ.
नाही नाही, थांब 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 थांब, हे शूज अडकते आता.
नाही लागलं तर परत
Hi guys, निघालोय आपण.
हाय कर पिलू पूजाला हाय.
हे आम्ही 5 जण निघालो आहोत. तोंड दाखवा रे.
तोंड दाखव.
युकेला चाललं
<laughs> चला. हाय फ्रेंड्स, इथून आम्ही दिल्लीवरून हरिद्वार जाणार आहोत. पुण्यातून निघालोय सकाळी ऑलमोस्ट 8-8:30च्या दरम्यान आणि आम्हाला 30 ते 30च्या पुढेच काहीतरी तास लागणार आहेत, कारण मध्ये ब्रेक येणार आहे, हे येणार आहे, ते येणार आहे, खूप काय काय असणार आहे. सो तुम्ही बघत राहा काय काय करतोय. पहिल्यांदा रोड ट्रिप करणार आहे, खूप एक्साइटेड आहे, खूप काय काय गोष्टी करायच्या आहेत. Stay tune.
ए एवढं हळू असतंय काय का? जरा स्पोर्ट मोड जाऊ दे.
थांब ना, आता गाडी पळू तर दे ना. तुम्ही आता तर इथं गर्दी तर तुम्ही
अरे तू स्पोर्ट टाक, तू आम्हाला नको बाकी सांग.
काय तू कधी पोहोचायचो आपण?
आपण ना पोचायचंय ना. चला, okay done.
हो, Yes.
Sport drive mode activated.
तर मित्रांनो, चांदवडगाव पास केल्यानंतर आम्ही या रघुनाथ धाब्याजवळ थांबलोय. ॲक्च्युली आम्हाला त्या रस्त्याला अजिबातच कुठली चांगली हॉटेल्स किंवा चांगलं रेस्टॉरंट मिळालं नाही. सो आता जर लवकर जेवण केलं तर आम्हाला संध्याकाळी पण लवकर जेवून हा प्रवास कंटिन्यू करायचा आहे. सो बघूया की ह्या प्रवासात आपल्याला जेवताना आणि झोपताना काही त्रास झाला नाही पाहिजे, ही काळजी आम्ही घेणार आहेत. सो let's see की कसा हा प्रवास होतोय.
तर या ठिकाणी आम्ही थांबलोय.
काय खाते मी?
तू काय खाते?
काय पातोड्या काहीतरी म्हणतात.
पातोड्याची आमटी.
आमटी पातोड्या.
पातोड्याची आमटी,
आमटी पातोडे नाही, पातोड्याची आमटी.
पातोड्याची आमटी.
तर मित्रांनो, मस्तपैकी मगाशी आपण जेवण केलं आणि सॉरी, सो हा आवाज येतच राहणार आहे कारण आपण रोड ट्रिप करतोय ऑफकोर्स. मात्र मस्तपैकी जेवण झाल्यानंतर आम्ही चहासाठी थांबलोय आता आणि आमच्यासोबत लहान मुलगी असल्यामुळे आम्हाला थोडंसं थांबून जावं लागतं, कारण सगळ्यांच्या कम्फर्टनुसार आपल्याला हा प्रवास करायचा आहे आणि Nexon बरोबर आपण ही रोड ट्रिप करतोय. सो त्यामुळे इतकं काही अनकम्फर्टेबल नाही होते, आम्ही एन्जॉय करत चाललोय ऑफकोर्स. आणि ही रोड ट्रिप ऑफकोर्स लक्षात राहण्यासारखी असणार आहे, कारण नॉर्थ इंडियाला आपण जातोय महाराष्ट्रातून. खूप कमी लोक अशी रोड ट्रिप करतात. सो आम्ही खूप एक्सायटेड आहे, कारण खूप सारे चॅलेंजेस फेस करून आपल्याला तिथे जायचं आहे. मात्र आत्तापर्यंत टिल नाव आम्ही ही जर्नी एन्जॉय करत आलोय. सो स्टे ट्यून आणि बघत राहा आमचा हा प्रवास, कारण तुम्हालाही या ठिकाणी यायचं असेल आणि त्यामुळेच तुम्ही हा व्हिडिओ बघत असणार. सो तुम्हाला अजिबात इकडे आल्यानंतर काही फेस करावं लागेल ते तुम्हाला कळेलच. चला मित्रांनो, आता आपण थांबलोय PUC काढायला. आपण रोड ट्रिप करतोय, त्यामुळे आपल्याला आपली सगळी डॉक्युमेंट सोबत ठेवायची आहे. ही काळजी प्रत्येकाने घ्यायची जर रोड ट्रिप करत असाल. सो त्या दृष्टीने आम्ही PUC काढलेला नव्हता किंवा एक्सपायर झाला होता आणि त्यामुळे PUC काढायला थांबलोय. महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करण्याआधी आम्ही हे डॉक्युमेंट सगळे, म्हणजे कालच आम्ही सगळे डॉक्युमेंट्स ठेवले होते, मात्र PUC काही कारणामुळे राहिल्यामुळे आम्ही तो ऑन the way काढतोय. सो ही काळजी नक्की घ्या.
आहे इकडे.
दाखव ग तिचं.
दाखव ग मम्मा, काय आहे? त्या काकाला हाय कर ग बेटा एकदा.
फुल केली का टाकी? ओके.
इकडे बघ ना, आता मी तुला मज्जा दाखवू ना. हा? इकडे बघ, आता बघ. जिंगल का जिंगल का जिंगल का जिंगल.
आयो.
मित्रांनो, आम्ही श्री राधे रेस्टॉरंट म्हणून इथे जे रेस्टॉरंट आहे तिथे थांबलो होतो. I must say, जर तुम्ही संध्याकाळी येत असाल आणि आमच्यासारखं मॉर्निंगला हा प्रवास स्टार्ट केला असेल तर तुम्ही या हॉटेलला नक्की थांबा, तुम्हाला खूप छान जेवण मिळेल. आणि व्हेज खाणार असाल तर नक्की I will recommend this hotel.
अशा प्रकारे आम्ही आता इथं स्मूथली रॅम्प घेतला आणि आम्ही एंटर करतोय मुंबई दिल्ली एक्सप्रेस वेवर. आणि इथून पुढचा प्रवास खरंच खतरनाक असणार आहे. रस्ता बी एकदम गुळगुळीत असणार आहे, त्यामुळं गाडी बी सनसना पळणार. म्हणजे एकंदरीत लवकर आम्ही पोहोचणार आहे तिथं उद्या. त्यातला हा पहिला टोल आलाय. इथून आमचा म्हणजे रिडिंग घेतलं जाईल. जिथून एक्झिट मारल तिथं आमचं बिलिंग. चलो.
थंडी तुम्ही पाहू शकता, इतकं इथे आल्यानंतर फार छान आणि खूप थंड वाटतंय. इथून पुढे तर खरी मजा येणार आहे, कारण खूप थंडी सुरू होणार आहे आणि आपला हा प्रवास अजून जास्त टफ होत जाणार आहे.
ये है मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे आणि हा 8 लेनचा रस्ता गडकरी साहेबांनी तयार केलेला आहे खास मुंबईकरांसाठी आणि महाराष्ट्रासाठी दिल्लीला लवकरात लवकर पोहोचण्यासाठी.
हा.
तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हा रस्ता आहे. 120च्या स्पीड आता गाडी आपण ह्या रस्त्याने चालवतो, गतीरोधक नाही, काय नाही.
एक नंबर सध्या इकडे.
वा वा वा, काय काढलं?
कॉम्प्रेसर.
कॉम्प्रेसर. आम्हाला असं इंडिकेटर आलं होतं ऍक्च्युली.
मुंबई दिल्ली एक्सप्रेस वेवर आल्यावर मध्येच कांड झालं.
ए, इकडे दाखव ए.
काय कांड नाही झालंय.
कुठून बॅटरी दाखवता रे तुम्ही?
<laughs> मित्रांनो, ऍक्च्युली आमच्या टायरची हवा कमी झाली आहे आणि त्यासाठीच आम्ही थांबलोय. सो त्याच्यामुळे बघतो, आमच्याकडे कंप्रेसर होतं लकीली, कारण आम्ही खूप सारे दुकानं बघितली की ज्यांच्या टायरवाले आम्हाला हवा भरून देतील, परंतु तसं काही शक्य झालं नाही. त्यामुळे आम्ही कंप्रेसर काढून आता स्वतःच टायरची हवा भरतोय. Let's see नेमकं काय टायरची हवा कमी झाली आहे की काय झालंय, बघूयात चला.
नाही रे, लो नाही रे, मी ते सांगतोय.
बंद कर, भरू नको हवा.
चल बस बस बस.
आहे का दिवस हवी.
थांब थांब,
कसे उद्योग चालले ते,
बस कर, चल.
आता बघ.
हवा भरा न हवा काढा.
नाही कळणार काय आपल्याला.
हो, आता 28 दाखवायला लागलाय हवा ती या पुढच्या टायर मध्ये.
बुबू गोदर.
ज्यादा मत भरो भाई. हा, बस बस बस, ओके, thank you.
Mumbai expressway हा जाण्यासाठी जितका भारी भन्नाट आणि गतिमय आहे, तेवढाच तो रिस्की आहे. आणि त्याच मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेवरून आम्ही जात होतो आणि तुम्ही समोर जे पाहताय ती व्हिडिओ क्वालिटी खराब नाही आहे, तो आहे धुक्यांचा परिसर. या कोहऱ्यामुळे, कोहरा म्हणजेच धुकं, या कोहऱ्यामुळे इथे 10 गाड्यांचा एकावर एक अपघात झाला होता. 2025 आता रिसेंटची गोष्ट आहे, जी 4 जानेवारीला घडली. आणि त्याच दरम्यान आपण पाहू शकतो की त्यानंतर आम्ही या एक्सप्रेसवेवर आलो आणि आपल्याला खरंच हा भाग किती रिस्की आहे तो दिसतोय.
ते कुठला महाल बघितलेला तुम्ही तर? हवाई महाल
हवामान.
कुठं आहे तो?
चीअर्स. सो गाईज, आता आम्ही ओल्ड राव या हॉटेलमध्ये थांबलोय. आता आपण हा मुंबई वडोदरा दिल्ली एक्सप्रेसवे इथून पास झालो. मात्र अजूनही 300 ते 250 अंतर आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्याला ऑलमोस्ट 3.5 ते 4 तास लागणार होते आणि आम्हाला मे बी रस्त्यात रेस्टॉरंट वगैरे मिळालं नसतं, कारण सकाळचे आता 7:30 वाजता आहेत आणि पुढे जाऊन आपल्याला हॉटेल रेस्टॉरंट मिळालं नसतं. सो आम्ही प्रेफर केलं की इथे आपण या फूड कोर्टला थांबून चहा नाश्ता करूया, जेणेकरून पुढे अडचण नको व्हायला. सो तुम्ही सुद्धा ओल्ड राव या हॉटेलला थांबू शकता. थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे, मात्र पुढे ऑप्शन नसल्यामुळे हा ऑप्शन आम्ही चूज केला आहे. सो पाहूया, अजून दिल्ली तर लागायची आहे, पण थंडी आत्ताच वाजू लागली आहे आणि खूप Cold वातावरण आहे, खूप थंड वाटतंय, पाणी खूप थंड आहे. सो आम्ही हा चहा प्रेफर केला, एवढा जास्त चहा दिला आहे. सो तुम्ही चाय लवर नसाल मात्र चहा घ्यायचा आहे तर हाफ घ्या, फुल घेऊ नका. सो असा हा आमचा प्रवास सुरू आहे. मजा येते, खूप एक्सायटेड आहे कारण हरिद्वार आणि ऋषिकेश हे बकेट लिस्टमधले लोकेशन्स आहे. So let's see. हा 1350 किलोमीटर लांबीचा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे 8 पदरी आहे आणि या रस्त्यावर तुम्हाला गतिरोधक नाही, काहीच नाही आणि त्यामुळे गाड्या इतक्या सुनसनाट जातात आणि त्यामुळे अपघात होण्याच्या खूप जास्त शक्यता असतात. तुम्ही इथून जात असाल तर स्पीड स्लो ठेवा. चलो चलो, लेफ्ट लेंगे. और ये दिख रही है पहली दुकान इस सड़क पे.
ही दिल्ली की मेट्रो, जो दिल्ली की सारी लोक संख्या है इसी मेट्रो से ट्रैवल करती है.
100 वेळेस त्याने करतोय.
घर वाले, दार वाले, जॉब वाले, दार वाले, सब लोग यहाँ से ट्रैवल करते हैं. का चला ग्लोरी जाय.
यो
ही ड्रोन शॉट घेऊन टाक. ही गंगा नर्मदा ही
नर्मदा,
यमुना,
महाराष्ट्रात इकडे वर येते का
सॉरी यमुना रे, काय माझ्या नाव लक्षात.
दिशा पटानी.
नोएड्यात?
हो.
दादरी गाजियाबाद की तरफ से निकलेंगे हम. अण्णा इकडे बघा, अण्णा इकडे बघा.
तर मित्रांनो, इंदोर, कोटा, जयपूर या मार्गे आपण आता दिल्ली साईडला आलोय आणि आता आम्ही दुपारचं जेवण करतोय. काहीच तासात, ऑलमोस्ट 3 ते 4 तासात मे बी आम्ही हरिद्वारमध्ये असणार आहोत. आणि इकडे प्रचंड थंडी आहे. तुम्ही ज्यावेळी या एक्सप्रेसवेने जातात तुम्हाला कुठेच पूर्ण रस्ता बघायला मिळत नाही. इतकं धुकं आणि इतकं पोल्युशन इकडे दिल्लीत पाहायला मिळत आहे. मात्र ऑफकोर्स he capital of India असल्यामुळे इथे प्रचंड गर्दी आणि खूप मोठी सिटी, खूप मोठं राज्य आहे हे. सो हे पार केल्यानंतर आम्ही आता हरिद्वारच्या दिशेने निघणार आहोत. सो खूप एक्सायटेड आहोत. Let's see, अजून पारसेच आहोत. मस्तपैकी फ्रेश होऊन आम्ही मग हरिद्वारला गंगा आरतीला जाऊ. So stay tune.
हाँ.
नाही नाही, ठीक है, धूप का.
दोपहर में तो ठंड मिलेगी. ठंड ठंड का छोड़ो, ठंड क्यों वो धूप सब ऐसे रहेगा और धूप भी नहीं मिलेगी.
ये ऐसा ही रहेगा दो हरिद्वार में.
धूप तो अपने हाथ में ही नहीं है, तो भगवान ही वो आगे मिलेगी क्या धूप उधर? आगे मिलेगी. हाँ, हर्षिल जा रहे हैं ऊपर तुंगनाथ, वो कोई दिक्कत नहीं. उधर मिल सकती है ना? आराम से.
या लंच दरम्यान आम्हाला ही एवढी मोठी फुलं पाहायला मिळाली आणि असं म्हणतात नॉर्थ साईडला तुम्हाला अशाच प्रकारची मोठमोठाली फुलं पाहायला मिळतात. थांबा, अजून काही फुलं दाखवते. हे एक फुल मोठं फुल आहे. हे छोटी छोटी आपल्या साईजची फुलं. एवढ्या मोठ्या प्रतीक्षेनंतर हे उन्हाचं किरण आपल्या डोळ्यावर पडतंय आणि याच्यामुळे खूप भारी वाटतंय आणि एनर्जी फील होते. म्हणजे आपण एवढ्या मोठ्या राज्यातून प्रवेश करताना जर सूर्य नसेल ना सोबत, तर एनर्जी फार लो फील होत होती. सो अखेर सूर्यदेवांनी दर्शन दिलंय आणि आता आम्ही उसाचा रस पिऊन मस्तपैकी हेल्दी स्टार्टिंग करणार आहे. कसा आहे उसाचा रस? खूप भारी ना? Let me taste.
मस्त आहे, एकदम मस्त आहे.
हे तुला पाहिजे थोडं.
ग्लास बी काय आणला पाणी आले ऑलरेडी भरपूर.
फार गोड आहे.
कोक कोक आहे बघ.
Cheers guys.
Size तो देखो, साईज तो देखो.
त्यानं 300 रुपये किती रुपयानंतर काउंट करून घेतला?
70 रुपयाला एक रसाचा ग्लास दिला.
70 मला मला आणि इकडं 7 5 35 3.5.
बाबा. तर मित्रांनो, अखेर एवढ्या मोठ्या प्रतीक्षेनंतर म्हणजेच ऑलमोस्ट 1.5 ते 1.75 दिवसानंतर आपण अखेर रोड ट्रिप करून उत्तराखंड म्हणजेच इथल्या हरिद्वार शहरात पोहोचलोय. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला जे सिम्बॉल दिसत आहेत, जे आध्यात्मिक वातावरण दिसत आहे आणि जे फलक दिसत आहेत, त्यावरून तुम्ही हर की नगरी म्हणजेच हरिद्वारमध्ये पोहोचलायत हे शहर सांगते. त्यामुळे स्वागत आहे तुमचं या हरिद्वारमध्ये आणि आत्ता आपली जर्नी खरी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, अखेर आपण या व्हिडिओच्या शेवटास पोहोचलो. अतिशय सुंदर अशी रोड ट्रिप झाल्यानंतर मी एक्सायटेड आहे हरिद्वारच्या या आध्यात्मिक जर्नीसाठी.
देवाची ठिकाण चालेल.
जहाँ देव है वहाँ पैसों की कमी नहीं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट डाऊन करा आणि पुढच्या व्लॉगसाठी stay tune. Thank you so much for watching. चलो, जय श्रीराम.